नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे कोकण सहवास. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? मजेत असलं पाहिजे. मित्रांनो आज स्पेशल ब्लॉग बनवतोय. मित्रांनो पाऊस चालू झाला आहे आणि कोकणामध्ये मृगाची राखण देण्याची परंपरा आहे. तर मित्रांनो आज आमचे शेजारी असलेले आमचे मामा त्यांची आज मृगाची राखण आहे. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत आई सोमजाईच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो पारंपरिक पद्धतीने तसेच पाडवळांच्या रीतिरिवाजाप्रमाणे आज ही मृगाची राखण होणार आहे. मी आज माझ्या मुलांसोबत आज ह्या मृगाच्या राखणीसाठी आलो आहे. तर मित्रांनो आज ही मृगाच्या राखण्याची जी पारंपरिक पद्धत आहे आणि जो प्रसाद होणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
ए शिवम, कुठे जातोयस?
हा, समजायचं मंदिर, समजायचं मंदिर, हा, समजायचं मंदिर आहे.
कुठे जातोयस? हा कुठे? इकडे बघ, कुठे जातोय? स्वामी मंदिरात. कशाला?
हा,
कशाला? कशाला जेवायला?
जेवायला,
अरे गाढवा, जेवायला नाही, मिरगाची राखण आहे ना, मिरगाच्या राखण्यासाठी चाललोय ना आपण.
हा, म्हणजे काय? मिरगाच्या राखण्यासाठी,
हो ना,
मिरगाचे
मिरगाची राखण. हा सर्दी झाली पावसात भीज.
राखणार,
स्वराला विचारूया. स्वरा कशाला जातो आपण? कशाला जातोय आपण?
मिरगाच्या.
जेवायला? जेवायला नाही, मिरगाची राखण. हा बघ सरकार शिंकतोय. मित्रांनो अवकाळी पावसामुळे पेरायला उशीर झाला आणि अजून आव्हान छोटाच आहे. आता 8 दिवसाला मध्ये लावणी करण्यासाठी होईल. तुम्ही पाहताय समोर आमचं ग्रामदैवत आई सोमजाई हिच्या देवळात आपण आलोय आणि आपण आज मिरगाची राखण आहे त्या राखणीच्या प्रसादासाठी चाललोय. पूर्वी माझ्या लहानपणी भरपूर राखण असायच्या, पण आता संसार शेती कमी झाल्यामुळे काही लोकांनी राखण बंद केलेत, तर काही लोकांच्या चालू आहेत. तर आज आमच्या शेजारी असणारे मामा यांची आज राखण आहे, तर आम्ही चाललो आहे राखण्यासाठी. माझ्यासोबत माझा मुलगा हवा शिवम आहे आणि मुलगी स्वरा, दोघे सोबत आहेत.
तर मित्रांनो आपण पाहूया मिरगाची राखण कशी असते. बरेच वर्षानंतर मी आलो आहे. लहानपणी यायचो आम्ही, माहीत पडला की पहिले हजर असायचो मंदिरात. आता वेळ भेटत नाही यायला, तर आज आलो आहे. पाहताय आमचं ग्रामदेवतेचं मंदिर. 17 मेला वर्धापन दिन झाला आहे, दिनाचा कार्यक्रम होता. तर मित्रांनो त्यासाठी रंगरंगोटी केलेली, अतिशय सुंदर दिसतोय आमचं मंदिर. पहा, त्या आजूबाजूचा परिसर आहे आमच्या ग्रामदैवत मंदिराचा, आई सोमजाईचा, आणि सुंदर असा प्रवेशद्वार. मित्रांनो पाऊस आता चालू झाला आहे. 8 दिवसाच्या गॅपनंतर आता चालू झाला आहे पाऊस. लहान मुलं राखणीसाठी आलेले आपण पाहत आहे.
वाट लागली.
आता मी चौथीला गेलो. नाही रे, तिसरीला आहे.
मला उडेल पाऊस आता, पण चालवला.
हा नाही, वरती जायला.
हा
पाऊस नाही जायचा, पाऊस नाही जाणार, नाही जाणार.
आता
बसला तो.
हो.
पाणी तिकडेच लागते ना, पाणी तिकडेच लागते.
पाणी तिकडे द्यायला लागते जेवणाच्या इकडं.
तर मित्रांनो, आमच्या गावदेवी आई सोमजाई हिचा प्रसाद आहे शेजारी. तर मित्रांनो, तिथे आईचा राखणीचा प्रसाद तयार होतोय, तर आपण तिकडे जाऊया. आणि तिथे आमचे शेजारी दाजीबाबा हे प्रसाद बनवत आहेत. तर मित्रांनो, आपण बघूया, पाहूया. काय भेटतोय का नाही? नाही भेटत घरातलंय.
नाही पेट तो आहे की काय?
सरबत टाका पाहिजे.
आपण पेटवायला पाहिजे आता, म्हणजे पाणी
पेटवते तिकडे, पेटले तिकडे इकडे टाकायचा.
गरम पाणी करायसाठी लागेल.
शमी काय बस झाला. तुम्हाला पाहिजे ते कोण
नाही, भेंडीची नको, कुड्याची आणले. जाऊ नका आता.
जाणू कुठे आता?
ते जाऊ
शिवम चल, शिवम चल, देवळा चल.
टिंगरी पाहिजे.
कुठे जातोय?
जाऊ नका, हे परत नको.
चल.
कमी बाबांना पाठव. बोलवत सांग, बोलवत सांग ते आत्माराम बाबा.
केळीचा पाना नाही गेलेलो. केळीचा पान नैवेद्य दाखवायला पाहिजे होतं ना.
बाबा बघा, मला हे मिळालं पेटवायचा.
काय पेटवायचं?
पेटवायचा.
काय गारगोटी ते आता काय पेटवायचे पावसात?
मला दे, आता मला दे ना. नाही, तू घंटी वाजव. मला
देवाचा निवद शिल्लक. हा धाग्याला बांधलेला देवाचा निवद आहे.
पाणी आहे काय? पाणी नाही.
जास्त पाणी वाढवा, जास्त पाणी वाढवा.
धुवायचं नाही ना आता.
काय काय नाही, लोक बाजून खालायस का रे? नाही, त्या ठेवायचं आम्ही टाका. हा प्रसाद चालू झाला. रस्सा
बसले ना?
रस्सा बियाला बेल्ट्या घ्या, बेल्ट्यातून घ्या,
उलट्या येतो पाहिजे.
कोंबड्या पळायला
तेल टाका. आता तेल पहिला मसाला झाला, तो तेल
तेल टाकीत ना आम्ही, पण ते ते एकच
फक्त आता मीठ टाकायचं झालंय.
नाही नाही
मी
नाही नाही
नाही नाही
ते निवेद दाखवला, आम्ही दाखवतो तो निवेद.
नाही, निवद दाखवायचं ना. हा निवद काढणार आतून.
खाली
हा धागा बांधलेला आहे ना, तर निवद आहे देवाचा.
हा.
खाली झालं, खाली झालं.
हो, काढलेला आहे, निवद टाकलेला आहे. हा काय धागाला बांधलेला आहे. जा तो भांड्याचा खोबरा किसलेला.
असं टाक. सगळा टाकायचंय ना?
हो, सगळं सगळं. पहिला पाणी तापवून घेतलं, नंतर जे कोंबडीचं चिकन, मग त्यात मसाला, मीठ नाही टाका, मीठ नैवेद्य दाखवल्यानंतर.
मीठ मसाला. मीठ मसाला.
आणि कोणत्याही प्रकारचं प्रमाण नाही, जो आहे त्याच्यात भागवलेला आहे, पण टेस्ट तुमची तीच असणार.
त्याच्या आपण बनवतो त्याच्यापेक्षा भारी असतं हे.
हो.
आपण म्हणायचं की आपण जे टाकतो वाटण बिटण सगळं करून जे टाकतो त्याच्यापेक्षा टेस्ट एकदम एक नंबर असतो.
हाय.
शिजला ना तो?
देवाचा निवेद शिजला.
त्याने सुकून जायला लागेल.
देवाची निवेद तयारी.
आता परत वले पण नको जायला तिकडे. आम्हाला नाही लागेल जाऊ द्या. तुला त्याच्यात टाकून देस. हे त्याच्यात टाकून देस मग.
मग मीठ टाका. आता जाडा मीठ टाकतो. जाडा मीठ भेटला कुठं मामाला?
भेटलं का आला गावताला भेटलं. नाही काय कर. ना हो, खाली काही नाही झालं. बदल बदल.
सहा आल्या.
पाच.
हा, अजून सहा.
त्या चौथ्याला ठेवायची, त्या ह्याला ठेवायची, राजाच्या चौकड्या. हो.
घेऊन जायचं जरा बरोबर.
तर त्यांना बोलव म्हणा, बोलवली नाही.
येऊ दे आता, यायला सांगता. त्या बोलव सांगा, प्रसाद चालू झाला.
सांगितलं मी.
शहराचा नको, थोडा थोडा वाढा, एकदाच होईल.
हो, तू आहे ना
हाय अजून
हो.
ते आपल्या बेल्टी आहेत ना दोघांच्या? मला बेल्टी कुठे आहे?
एकच.
मला बेल्टी नाही
नाही.
कप्याला गेला का मग?
ही कोणाची आहे?
माझी आहे, कुणाची आहे ती? बाबांची असेल त्या.
माझे माझे
तू दोन घेते होतास ना?
मी तो एकच दिला मला.
बस, तुला कुठं बसायचं?
प्याला गेला गेला.
बस एवढा.
गावठ्या नाही, तुम्ही बसा तिकडं.
बस भाऊ बस.
तुम्ही कुठं बसणार आहे?
त्याला
तिकडे.
मला गोटी टाका रे काय. तो साईडला गोटी आहे, मला पाहिजे.
हो, बसा बसा खाली.
ओ बाबा, साईडला गोटी आहे, ती मला पाहिजे. बघा बघा ती
चल, बसा खाता चल. नाही गोटी तुला नाही भेटणार गोटी.
ये इकडे.
मला पाहिजे.
चल.
गोटी.
तुला गोटी पाहिजे.
ये, इकडे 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 हो, नाचून नाही ती.
ह्या ग्लास घ्या या. हो, ह्या ग्लास.
मला इथे
अरे बसा रे.
पाणी दिली नाही बस.
पण पाहिजे.
नाही ना पडायचं.
बाबा, मला पण बेल्टी पाहिजे.
अरे बेल्टी नारला नव्हती ना आता.
बस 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 तुम्ही बसा.
बसा तुम्ही हो.